घनसावंगी तालुक्यातील पारडगाव येथील शेतकरी गेल्या आठ दिवसांपासून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी उपोषणाला बसला असून या शेतकऱ्याकडे अजूनपर्यंत प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. या उपोषणाला प्रशासनाने आणि इतर कोणीही भेट दिली नाही. याची लवकरात लवकर दखल घेण्यात यावी असे यावेळी उपोषणकर्ते गणेश मंडपे यांनी सांगितले आहे. तसेच या उपोषणाच्या वेळी अनेक शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तसेच या उपोषणाला राष्ट्रीय समाज पक्षाने पाठिंबा दिला असून राष्ट्रीय समाज पक्ष हा सतत शेतकऱ्यांच्या बाजूने खंबीरपणे उभा आहे असे यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगितले असून यावेळी गजानन वायसे जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रीय समाज पक्ष Jalna, कृष्णा शेळके तालुका उपाध्यक्ष राष्ट्रीय समाज पक्ष घनसावंगी, अर्जुन कोरडे, ओमप्रकाश गिरे असे अनेक शेतकरी यावेळी उपस्थित होते.
आठवा दिवस आहे. शासन करीन म्हणजे शासनाला भांडणार पण जे आमदार खासदार जे आमदारांना दत्तक गाव घेतले ते आजपर्यंत आलाच नाही. नुसतं मतदान घेतो. मी परवा दिवशी फोन केला होता, मला काळे झेंडे दाखव म्हणून. त्यावेळेस ते नुसते येत मी साहेबाजवळ फोन देतो, नरवडे साहेब, टोपे साहेब हे दत्तक गाव घेतलेले, आजपर्यंत काय विकास केलेले आहे तुम्ही तर आता पाहिले असते ना खड्डी. फक्त विकास ते कार्यकर्त्याला पैसे खाऊ घालते, बाकी काय नाही. मतदान आले की पैशाचा वापर करा आणि त्यांच्या निवडून याच. गावावर कोणाचं लक्ष नाही. आजपर्यंत कोणीही गावासाठी काही केलेलं नाही. सरपंच असो, उपसरपंच असो, पाच पाच वर्ष त्याची त्याच्यातच भांडणं चाललेली आहेत. काहीच नाही. आमदार साहेबाला चार वेळेस फोन केला, एक पण घेतला नाही त्यांनी. नरवड्याने घेतला नाही, ते साठेने घेतला नाही. त्याला म्हणून तुम्ही आज फोन न घ्या, उद्या मतदान माघारी या, मग तुम्हाला समजून काय आहे. शेतकऱ्याचा विचार केला का त्याने आजपर्यंत? काय आहे शेतकऱ्याचे हाल, किती पाऊस दरिद्रष्टी झाली, किती नुकसान झालं. बांधावर येऊन पंचनामे केले का? मतदानाच्या टायमाला येत असते, फक्त गाव दिसतं त्याला, बाकी काय दिसणार.
शेतकऱ्याचा प्रश्न सोडणं गरजेचं आहे. आम्हाला हिंसक वळण वगैरे काही द्यायचं नाही. शेतकऱ्याला फक्त कर्जमाफी देण्यात यावी एवढाच हेतू आहे आमचा, फक्त मागणी एवढीच आहे. आणि वेळेत MAHARASHTRAतल्या शेतकऱ्याला न्याय द्यावा, कारण शेतकऱ्याला हरेक गोष्टीसाठी खूप काही त्रास सहन करावा लागतो. दोन हजार एकोणीसपासून वल्ला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, कधी वल्ला दुष्काळ, असं नेहमी चक्र हे पाच वर्ष अशा पद्धतीने गेलेले आहे. कधी लॉकडाऊनचं स्वरूप जर धरलं शेतकऱ्याला तर शेतकऱ्याला भाजीपाला सर्व काही इकडंच आपल्या शेतात फेकून द्यावं लागलं. तसेच फुलाची शेती बी मोडावं लागली, कारण लग्न कार्य सर्व काही बंद होते दोन हजार वीसमध्ये. अशी भयानक परिस्थिती शेतकऱ्यावर झालेली आहे व सरकारने या उपोषणाची दखल घेऊन व विरोधक सरकार व सरकार व MAHARASHTRAचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी वेळेत निर्णय घेऊन प्रशासनाला या उपोषणामधले विषय काय आहे या विषयाकरता पाठवा. आजपर्यंत जिल्हाधिकारी, तहसीलदार हे या उपोषणमध्ये फिरकलेले नाही. आज उपोषणचा आठवा दिवस असताना जर जिल्हाधिकारी या उपोषणाची दखल घेत नाही, कारण जिल्हाधिकाऱ्यांनी जर येऊन या विषयाचे जे मुद्दे जर मुख्यमंत्र्यापर्यंत पाठवले व शेतकऱ्यांच्या हितासाठी जे काही विभाग येतात, मग त्यामध्ये कृषी विभाग असेल, सहकार विभाग असेल, अर्थमंत्री यांचा विभाग असेल, सर्व सचिव व मंत्री यांनी वेळेत निर्णय घेऊन कर्जमाफीची तयारी करावी आणि MAHARASHTRA तल्या शेतकऱ्याला तात्काळ कर्जमाफी द्यावी. यासाठी मी उपोषण करता ठाम पद्धतीने माझा जीवही गेला तरी मी या ठिकाणून शेतकऱ्यांच्या हितासाठी हटणार नाही. कारण MAHARASHTRA तला शेतकरी हा कोणत्या समाजाचा, जातीचा नाही. शेतकरी शेतकरी आहे. आज शेतकऱ्याची अवलाद कधी बी शेतकरी राहू शकते आणि शेतकऱ्याचा मुलगा आमदार होऊ शकतो, पण आमदाराचा मुलगा कधी शेतकरी होऊ शकत नाही. कलेक्टरचा मुलगा कधी शेतकरी होऊ शकत नाही, कधी वकिलाचा मुलगा शेतकरी होऊ शकत नाही, कधी एस पीचा मुलगा शेतकरी होऊ शकत नाही, पण शेतकऱ्याचा मुलगा कोणत्याही पदावर जाऊ शकतो. यासाठी तुम्ही शेतकऱ्याची भावना जपून तात्काळ कर्जमाफी करा. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय जवान.
सुरेश बाबूराव उगले, चिरडगाव. या पारडगावच्या पारडगावला आज उपोषण चालू आहे. उपोषणाचा आज आठवा दिवस आहे, तरी शासनाने त्याची दखल घेतली नाही. त्या पुन्हा सरकारचा प्रशासनाचे बी नियम चुकीचे आहेत. प्रशासनाने आतापर्यंत लोकांच्या लाडकी बहीण, कोणती कोणती थोरली बहीण या असे नवीन नवीन नाव सांगून कर्जमाफीचं नाव घेत नाही. दोन वेळेस कर्जमाफी दिली सरकारने, पण कशी दिली? पंचवीस टक्के ज्या लोकांना दिली त्याच लोकांना ती कर्जमाफी मिळाली, पण उर्वरित लोकांच्या कर्जमाफीच्या थकबाकीत लोकांच्या काय त्याचा निर्णय शासनाने घेतलेलाच नाही आतापर्यंत. आणि त्यामुळे सगळ्या शे शेतकऱ्याला कर्जमाफी मिळावा या उप उपोषणाच्या नियमाने साऱ्या लोकांना आणि शेतकऱ्याचा त्यांना भरपूर पाठिंबा आहे. तरी सर सरकारने त्वरित कर्जमाफीचा निर्णय घ्यावा, सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी करून मी माझं संपवितो.
शेतकऱ्याचं कर्जमाफी झालं पाहिजे. पावसाला पावसाला माल वाहून गेलेत. शेतकऱ्याला माला शेतीत मध्ये माल नाही राहिला. बस. नाही मागणी मात मान्य झाली तर मग काय आत्महत्या करायच्या का लोकांना आता? दुष्काळ भरपाई द्या, कर्जमाफी करा.
शेख सत्तार शेख इमाम, राहणार पारडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. विषय आमच्या गावामध्ये जे मंडपे साहेब उपोषणाला बसले त्याचा आज सातवा दिवस आहे.
आठवा दिवस आहे आणि याची दखल घेण्यासाठी कुछ गव्हर्नमेंटचे सरकारी माणसं काही आलेले नाही अजून. तरी आम्ही गव्हर्नमेंटला, आजच्या राज राज्य शासनाला असं निवेदन करतो की जे ज्या कामाला बसलेले आहे त्या कामाची पूर्तता त्यांनी करावी. आणि आम्हाला न ग बाबा पी एमचे पैसे न ग आम्हाला, सी एमचे न ग आम्हाला, आम्हाला नुसतं आम- आमच्या मालाला हमी भाव पाहिजे आणि शेतकऱ्याची कर्जमाफी पाहिजे पाहिजे एवढं बोलून माझे दोन शब्द मी संपवतो.
प्रतिनिधी Santosh Talpe, N T V news Marathi, Ghansawangi, Jalna.